नमस्कार माझ्या लाडक्या मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपलं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये कर्म कहाणी आणि सिद्धांत. आज आपण कर्माचा अटळ सिद्धांत ऐकू. आपण पाहतो की राज्यकारभार व्यवस्थित चालवण्यासाठी प्रत्येक सरकारी खात्यात काही नीती नियम केलेले असतात. पोलीस खात्यासाठी त्याचे काही नियम ठरवलेले असतात. पी डब्ल्यू डीसाठी त्या खात्याचे काही नियम असतात. न्याय खाते चालवण्यासाठी इंडियन पिनल कोड व अन्य अनेक कायदे आहेत. त्याचप्रमाणे रेल्वे, रेव्हेन्यू इत्यादी खात्यांचे खातेनिहाय काही नियम केलेले असतात. याचप्रमाणे अखिल सृष्टी व ब्रह्मांडाचे संचालक व्यवस्थित राहण्यासाठी सूर्य नियमित उगवतो व मावळतो. पृथ्वी, ग्रह, नक्षत्रे या पण ठराविक गती असते. ठराविक वेळी उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे ऋतू सुरू होतात व संपतात. या सर्व गोष्टी योग्य वेळी घडून विश्वाचा कारभार व्यवस्थित चालण्यासाठी निसर्गाचे काही नियम आहेत. यालाच कर्माचा कायदा म्हणतात. गोस्वामी तुलसीदास रामायणात सांगतात, कर्मप्रधान विश्व करी राखा, जो कस करई सो तस फल चाखा. हे सर्व विश्व कर्माच्या कायद्याच्या आधाराने व्यवस्थित चालते आणि त्यात काही गडबड होत नाही. या कर्म कायद्याचे एक खास वैशिष्ट्य आहे. जगातील मानव निर्मिती कायद्यात काही ना काही अपवाद वगैरे असतात, पण या परमेश्वर निर्मित कर्मनियमात कोठेही किंचितही अपवाद अथवा पळवाटा नाहीत. राजा दशरथ हा प्रत्यक्ष भगवान रामचंद्राचा पिता खरा, पण त्यालाही या कर्माच्या सिद्धांतानुसार पुत्रविरहामुळे मृत्यूला सामोरे जावे लागले. प्रभू रामचंद्राचे असे म्हणू शकले नाहीत की राजा दशरथ माझे वडील असल्यामुळे कर्म कायद्यात थोडी सूट देऊन मी वचनातून चौदा वर्षांनी परत येईपर्यंत त्यांचा मृत्यूवेळ थोडी पुढे ढकलण्यात यावं, त्यांना चौदा वर्षाचे एक्सटेन्शन मिळावे. निर्गुण निराकार शुद्ध ब्रह्म पण जेव्हा सगुण साकार बनून देह धारण करून रामचंद्र रूपाने या भूतलावर अवतरित होते, तेव्हा त्यालाही या कर्म कायद्याचे सिद्धांताचे तंतोतंत पालन करावे लागते. कर्माच्या कायद्यात कुठेही विलंब नाही की पळवाट नाही, कुठेही अपवाद नाही की वशिलेबाजी नाही. या कायद्याचे खास वैशिष्ट्य आहे. आता आपण कर्माचा कायदा म्हणजेच याचा थोडा विचार करू. मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण कर्म म्हणजे काय, कर्म कशाला म्हणतात हे ऐकू. जर तुम्हाला ऐकायचे असेल तर चॅनलला ला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.